हॅलो, हाय, कशा आहात माझ्या मित्रमैत्रिणींनो? बरे आहात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता दुपारचे वाजले साडे अकरा वाजले आहेत. तर आरोहीला मी अंगणवाडीमध्ये नेऊन दिलेली आहे. तर झोप तर काही लागत नाही, कारण की राम आता झोपलेला आहे. तर दुसरं काम करून घेते म्हणली. तर खूप दिवस झाले तर याची साफसफाई नाही केली डब्याची, तर हे काढून घेते म्हणली आणि सर्व साफ करून घेते. राम आता झोपलेला आहे तर करून घेते, कारण की तो उठल्यानंतर तर काही काम करू देत नाही. तर मी या रॅकमधले सर्व डबे घेऊन सर्व काढून घेतले आणि जे खालचे डबे आहेत ते पण काढून घेते मी. आणि ओल्या कापडानं कापड घेऊन मग मी आता पुसून घेते हे रॅक. खाली तिखट मिठाचे डबे आहेत त्यांना पण काढून घेते. आणि या बाटीला आरोहीच्या पप्पांना ठोकठाक करून व्यवस्थित केलेली आहे. काही म्हणजे काही का डबे नसल्यामुळे काही तर इथंच ठेवावं लागते मला तिखट मिठाचे डबे. इथे काढून झालेले सर्व डबे, तर या पाटीला पण ओल्या कापडाने पुसून घेते. तर आता उन्हाळ्याचं लव पुसला तरी पण लवकरच वाळत. मी अगोदर विचार केली की मी एकाच रॅकची म्हणजे साफसफाई करीन म्हणून व्यवस्थित पुसीन. तर ते पुसली तर नंतर वाटलं की हा ही रॅक पुसून घ्यावं आणि ते पण डबे सर्व पुसून घ्यावं. या रॅकमध्ये जास्त फार डबे ठेवत नाही, तर जास्त भाजीपाल्याच्या टोपल्या ठेवलेल्या राहते, कारण खाली राहिली टोपली तर राम नाहीतर आरोही भाजीपाला फेकफाक जास्त करते, तर वरतीच ठेवावं लागते मला. या रॅकमधले सर्व डबे गिन सर्व काढून झालेले आहेत. तर या रॅकला पण ओल्या कापडाने पुसून घेते.
आता.
इथे सर्व डबे वगैरे सर्व काढून झालेले आहेत रॅकमधून आणि याला खा खाली ठेवलेले आहे. आणि मी कोमट पाणी घेतले आहे. कोमट पाण्यामध्ये थोडा निरमा टाकलेले आहे आणि ओल्या कापडाने डबे पुसून राहिलेले आहे मी. ओल्या कापडाने पुसून झाल्यानंतर मग मी आरोहीला म्हणते की कापड दे म्हणून. ती जेवढं कापड होता वारलेला तर मग तिला तिनं मला कापड दिलं. तर मी वारल्या कापडाने तो डबा पुसून घेते. तर हे सर्व डबे पुसून घेते आणि रामला पण पाळणा हलवून राहिली, कारण की तो झोपलाय, उठ उठेल म्हणून मी ते पाळणा पण हलवत आहे. आणि आरोही डब्यावर बसलेली आहे, तर मी तिला म्हणत आहे की उठ डब्यावरून, तर ते उठून नाही राहिलेली आहे. कोणकोणते डाळीनं भरलेले डबे असल्यामुळे मी बाहेर बाहेरूनच पुसून राहिलेले आहे ओल्या कपड्याने. मला वाटलं बा आरोही बाहेर गेली तर खेळत असेल, पण तिने आणली कापड आणि ती पण पुसून राहिलेली आहे डबे ओला पालव करून. कसं आपण जसं केलं लहान मुलं ना तसंच आपली कॉपी करतात, तर ती काही ऐकत नाही. तर ती जशी मी करते तर ते पण आता पुसून राहिली डबे. इथे माझे प्लास्टिकचे डबे सर्व पुसून झालेले आहेत आणि फॅन वरतीच असल्यामुळे सर्व डबे वा वाळून पण जातात, म्हणून मी बाहेर नाही टाकले उन्हामध्ये, तर ते आतमध्येच आहेत प्लास्टिकचे डबे. आता मी जर्मनच्या पण डब्याला पुसून घेते व्यवस्थित. रॅक ओल्या कापडाने पुसली तर रॅक पण वाळलेली आहे आणि डबे पण वाळलेले आहेत, तर डब्याला व्यवस्थितपणे लावून घेते रॅकमध्ये मी.
मी ओल्या कापडाने ही जी रॅक पुसलेली होती तर ही आता वाढलेली आहे. तर पेपर पण लावलेली आहे आणि जी टोपली ठेवलेली आहे मी टोपली, तर मी यांना घासलेली होती. तर आज शुक्रवारला बाजार राहते आमच्या इकडे, तर मी घासूनच ठेवते नेहमी. दर हप्त्याला घासतच राहते. तर मग सायंकाळला भाजीपाला ठेवायला बरं होते. इथे डबे पूर्ण व्यवस्थितपणे लावून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. इथे पण डबे लावलेली आहे या रॅकमध्ये. इथे मी जास्त प्रमाणात भाजीपाल्याचे टोपल्याच ठेवते. तर वरच्या खाण्यामध्ये दोन दोन खाण्यामध्ये ते टोपल्याच राहते भाजीपाल्याचे. तर भाजीपाल्याचे टोपल्या घासून ठेवलेले आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच.